सुनीता साडी. हॅलो, सध्या मी जिथे रस्त्यावर चाललो आहे ते kalyan bhiwandi road gove naka आणि इथे पाहू शकता साड्यांचे दुकानं, Paithani silk house, Dhanlaxmi south Indian silk, त्यानंतर सुनीता साडी. इथे तुम्ही पाहू शकता सर्व साड्यांचेच दुकान आहेत. पोलिसांची गाडी, त्यानंतर Bata showroom, Vihani designer studio, Shubham designer. Same या बाजूला जितके दुकान आहे तितके दुकान आहे रस्त्याच्या त्या बाजूला देखील आहे, ते देखील मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे देखील भरपूर दुकान आहेत, पूर्ण साड्यांचे दुकान, होलसेल मार्केट साड्यांच्या दुकानाचा. डिलाईट, हरिओम, झुडिओ कलेक्शन देखील आहे इथे. तसेच सोबत तिकडे रूप धारा वगैरे आणि प्रत्येक इथे होलसेल साड्यांचे दुकान. भिवंडी, kalyan bhiwandi बायपासवरनं जेव्हा मुंबई मार्ग याल तर kalyanला जेव्हा वळण घ्याल साधारणतः दोन एक किलोमीटरच्या अंतर तुम्हाला हे दुकानं भेटणार आहेत. होलसेल साड्यांचे दुकानं मी तुम्हाला अजून दाखवतो. इथे गाड्या बघा, तुम्ही पाहू शकता किती लोक असतात साड्यांची खरेदी करायला. हे पूर्ण गाड्याच गाड्या उभ्या आहेत. या साईडला देखील आहेत, मी तुम्हाला अजून दाखवतो. चला पुढे दाखवतो अजून गाड्या. हे बघा, कृष्णा डिझायनर या बाजूला आहे, जे kalyanच्या साईडला ते इथे ऑफर देखील लागलेले आहेत भरपूर. आणि गाड्या बघा किती उभ्या आहेत दिवाळीची खरेदी करायला. रस्त्याच्या त्या बाजूला देखील आहेत. राधे डिझायनर स्टुडिओ आहे इथे, टाटा मोटर्सच्या बाजूला देखील इथे ऑफर देखील लागलेले आहेत. 40,000च्या खरेदीवर 6,750चे ट्रॉली बॅग वगैरे भरपूर. शगुन, रूप शगुन. त्यानंतर इकडे सुरत टेक्स्टाईल मार्केट. गाड्या पाहू शकता तुम्ही किती खरेदी चालू असते. आद्यशक्ती होलसेल साडी डेपो हे सर्व. आता आपण पुन्हा त्या बाजूला जाऊयात नाही पाहूयात. ही भिवंडीहून येणारी जे वाहतूक आहे ती gove naka, kalyan bhiwandi road gove naka, तिथे अर्धांगिनी म्हणून भरपूर इथे साड्यांचे दुकान आहेत. आता आपण जाऊयात, ज्या बाजूने निघालो त्या बाजूला आपण पुन्हा चालवलो. काही वर्षांपूर्वी इथे काहीच नव्हतं, साधारण एक गाव होता गोवेगाव. आज इथे नुसते कपडा मार्केट झालेले आहे टोटल. रूप शगुन वगैरे या साईडला राधे राधे डिझाईन वगैरे बाटाचे शोरूम आहेत. गाड्या पाहू शकता इथे खरेदीसाठी, दिवाळी खरेदीसाठी इथे गर्दी जमलेली आहे. शुभम डिझायनर, आपण या साईडला देखील व्हिडिओ पाहिला, त्या बाजूला देखील गेलेलो. दिवाळीची खरेदी हे बघा, रस्त्याच्या पार मध्येच गाड्या उभ्या आहेत.
हे मार्केट सध्या खूप प्रसिद्ध असं मार्केट आहे, gove naka येथील होलसेल साड्यांचे दुकानं. मला काही फोन देखील यायचे ठाणा मुंबईवरनं की भाऊ होलसेल साड्यांचे दुकानं कुठे आहेत भिवंडी, आम्ही ऐकून आहेत की होलसेल साड्यांचे दुकानं आहेत म्हणून फोन वगैरे kalyan रोडला. तर ॲक्च्युली हे तुम्ही पाहू शकता, हा kalyan रोड म्हणजे भिवंडी kalyan bypass. Delight furniture interior पण येते, झुडिओ आहे. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. तसेच आपण या मार्केटमधनं जर साड्या खरेदी केल्या असतील तर कमेंट्समध्ये ते दुकान मेन्शन करा, ते दुकानचं नाव मेन्शन करा की आम्ही या ठिकाणी खरेदी केलेले आहेत.